अभिनेता सैफ अली खानवरील चाकू हल्ला प्रकरणामध्ये दररोज नवनवीन ट्विस्ट समोर येत आहेत. हल्लेखोर मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद याला 29 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण आपण हल्ला केलेलाच नाही, सीसीटीव्हीमध्ये दिसणारी व्यक्ती मी नाहीच असा दावा आरोपी मोहम्मद शरीफुल याने केला. या दाव्यामध्ये किती तथ्य आहे बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर सीसीटीव्हीत दिसलेला हा हल्लेखोर आणि पोलिसांनी अटक केलेला हा बांगलादेशी हल्लेखोर मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद, हे दोघं एकच आहेत की दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत? हल्लेखोराच्या अटकेनंतर सोशल मीडियामध्ये याबाबत शंका कुशंका व्यक्त केल्या जात होत्या. अगदी सैफच्या हल्लेखोराचे बांगलादेशात राहणारे वडील रहुल अमीन यांनी सुद्धा तसा दावा केलाय. सीसीटीव्हीमध्ये दिसत असलेला हल्लेखोर माझा मुलगा नाही, त्या व्यक्तीचे केस लांब आहेत, माझा मुलगा सैन्यातील जवानाप्रमाणे लहान केस ठेवतो असं रहुल अमीन यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं. त्यामुळे संभ्रम वाढला असतानाच आता आरोपी मोहम्मद शरीफुलनं सुद्धा कोर्टात पलटी मारली आहे. सीसीटीव्हीमध्ये दिसणारा व्यक्ती मी नाही, मला यात फसवलं जात आहे असा दावा शरीफुलनं केलाय.
अशीलाशी बोलणं झालंय, तो खूप घाबरलाय आता मॅटर हाईप झाल्यामुळे. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलंय की माझं असं काही नाही आहे उद्देश, मी काय केलं नाहीये, मी असं काही नाही, मला याच्यामध्ये फसवलं गेलं.
त्याच्या वडिलांचं देखील म्हणणं आहे की तो व्यक्ती आहे तो माझा मुलगा नाहीये, ते देखील सीसीटीव्हीच्या माध्यमातून दिसतात.
वडिलांसुद्धा त्यांनी बोललाय, वडिलांशी पण बोलणं झालंय, तो बोलतोय की माझा तो नाहीये. जर त्याचे लहानपणाचे पण फोटो बघितले आपण तर तो फोटो आणि हा फोटो पण मॅच होणार नाही, हे पण फोटो मॅच.
आरोपी मोहम्मद शरीफुलची पोलीस कोठडी संपल्यानं शुक्रवारी त्याला वांद्रे कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यावेळी सरकारी वकिलांनी त्याची पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी केली. बांगलादेशी आरोपी भारतात आला कसा, त्यानं कागदपत्र कशी मिळवली याचा तपास करायचा आहे. गुन्ह्यात वापरलेला चाकू कुठून आणला याची माहिती आरोपीनं दिलेली नाही. त्यानं वापरलेले शूज सापडलेले नाहीत. सिम कार्ड कसं मिळवलं हे सुद्धा सांगितलेलं नाही. त्यामुळे पोलीस कोठडी वाढवावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली आहे. तर गुन्ह्यात वापरलेला चाकू सापडलाय. आरोपीला अटक केली तेव्हा त्याच्या सगळ्या वस्तू पोलिसांनी ताब्यात घेतल्या. त्यामुळे पोलीस कोठडी वाढवण्याची गरज नाही असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला. इतकंच नाही तर चाकू हल्ला झाला होता तर सैफ किंवा करीनानं पोलिसांना किंवा 100 नंबरला फोन करून माहिती का दिली नाही असा उलट सवाल सुद्धा आरोपीच्या वकिलांनी केलाय.
एकच सीसीटीव्ही फुटेज आहे 6व्या माळ्यावरचा, बाकी एंटायर बिल्डिंगमध्ये कुठेच सीसीटीव्ही फुटेज नाहीये. हे अचंबाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, आणि 11 माळा डुप्लेक्स फ्लॅट असून सुद्धा घरात घरात त्याची बायको असून सुद्धा, सैफ करीना कपूर सुद्धा असून, त्याचे फॅमिली मेंबर्स मेड असून सुद्धा त्यांना हॉस्पिटलला अकॉमोडेट नाही केलंय. तो रिक्षाने जातोय, अशी ही गोष्ट. आणि मला सगळ्या कोर्टात आज एक मुद्दा मी स्पष्ट मांडलाय की if the offence has been done, if the person Saif Ali Khan has been injured, why he had not called 100 number?
दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपीची पोलीस कोठडी 29 जानेवारीपर्यंत वाढवून देण्याचा आदेश कोर्टानं दिलाय. दरम्यान सैफ हल्ला प्रकरणात पकडलेला आरोपी हाच खरा हल्लेखोर असल्याचा दावा पोलिसांनी फॉरेन्सिक अहवालाच्या आधारे केलाय. आरोपीच्या बोटांचे ठसे सैफच्या घरात सापडलेल्या बोटांच्या ठशांशी जुळले. आरोपी मोहम्मद शरीफुलच्या बोटांचे ठसे सैफचा मुलगा जहांगीरच्या खोलीच्या आणि बाथरूमच्या दरवाजावर आढळले. बिल्डिंगच्या पाईपलाईनवर सुद्धा आरोपीच्या बोटांचे ठसे आढळले. पोलिसांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. आरोपी हाच खरा हल्लेखोर आहे हे सिद्ध करण्यासाठी बोटांचे ठसे हा महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. सीसीटीव्ही मध्ये दिसणारी व्यक्ती आणि अटक केलेला आरोपी हे एकच आहेत की नाहीत या प्रश्नाचं उत्तर त्यातूनच मिळणार आहे. निखिल चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.